श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीयोध्याय. श्री गणेशाय नमः. कामना धरोनी जे भजती होय त्यांची मनोरथ पूर्ती, तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रगट झाले, अगणित पापी तारिले, कर्दळे वनी गुप्त जहाले. गुरुचरित्रिती कथा पुढे लोकोद्धारा कारणे भाग पडले प्रगट होणे, धुंडिली बहुत पट्टणे. तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परी तिजविषयी शंका मनामाजी येतसे. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रगटले, त्यांचे शकप्रमाण न मिळे, म्हणोनी शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध खुमटला तेथे पत्रिकावाद, लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानवरूपे जाहले. अक्कलकोटा माजारी राचप्पा मोदी याचे घरी बैसली समर्थांची स्वारी, भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरोनी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा. आदर तयाचा केला की त्याजस्वे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले, तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी, दोघांसी बैसवोनी दोहोवरी तिसरीवरी बैसले आपण. पाहोनी समर्थांचे तेज उभयतांसी वाटली चोज. साहेबाने प्रश्न केला सवज, आपण आला कोठुनी? स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी, आम्ही कर्दळे वनांतुनी प्रथमारंभी निघालो, मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिली अपूर्व, बंगालदेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगातटाक पावन, नाना तीर्थे हिंडोन हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र, ऐसी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती पातलो गोदा तटाका प्रती, जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरोन हैदराबादीसी पातलो, येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनिया पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे
दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने अक्कलकोटा प्रती येणे तेथोनिया जाहले. तैपासून या नगरात आनंदे आहो नांदत ऐसे आमुचे सकल वृत्त. गेले उठोनी उभयता ऐकोनिया ऐशी वाणी उभयता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेवोनी गेले उठोनी उभयता.
12 वर्षी मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामीराजयती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात. जरी आले क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आमोनी देती तेची महाराज बक्षिती क्षणैक राहुनी मागुती. अरण्यात जाती उठोनी वेडाबुवा तयांप्रती गावातील लोक म्हणती कोणीही अज्ञाने नेणती. परब्रह्मरूप हे त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर. तेव्हा तयांचा अवतार सोलापुरी जाहला. ते जाणोनी अंतरखुण स्वामीसी मानिती ईश्वरा समान. परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणोनी लेखिती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रही यतिवर्य. कंबरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयासी. अमृता समान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. स्वामी समर्थ वदविता ज्यांची सत्ता सर्वत. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर मुक्त करोनी श्रवणद्वार प्राशन करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे वीट सर्वदा सेवावे आकंठ भववयाचे अरिष्ट तेणे सुखे विष्णू म्हणे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत.
नाना प्राकृत कथा संमत. आनंदे भक्त परिसोत. द्वितीयोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभं भवति.